महाराष्ट्र सर्वार्थाने प्रगतशील राज्य, विचारांच्या दृष्टीने, संस्कृतीच्या दृष्टीने आणि राजकारणाच्या दृष्टीने देखील. हनी ट्रॅपमध्ये जे लोक अडकलेले आहेत, ज्या महिलांनी ब्लॅकमेलिंग केलेलं आहे, त्यांची अक्षरशः चांदी झालेली आहे त्या त्या वेळेला. परंतु त्यांची जी काही चांदी त्यांनी करून घेतली त्यामुळे महाराष्ट्राचं मोठं नुकसान झालेलं आहे. बहात्तर जण अधिकारी, त्याच्यामध्ये आजी माजी मंत्री देखील आहेत काही. असं असताना विधानसभेच्या पटलावर मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी नो हनी नो ट्रॅप असं म्हणून हा प्रश्न धुडकावलेला आहे. असं जरी असलं तरी विजय वडेट्टीवार यांनी सांगितलंय, शिंदे सरकार जे दोन हजार बावीस मध्ये आलं ते मुळातच nashik मधल्या त्या एका सीडीमुळे आलेलं आहे. म्हणजे राजकारणामध्ये सगळं काही माफ असतं आणि मग सगळ्या प्रकारची करन्सी वापरली जात असते आणि मग एकमेकाला ब्लॅकमेलिंग केलं जात असतं आणि हे सगळं केलं जात असतं ते सत्ता मिळवण्यासाठी. आता मध्य प्रदेशमध्ये दोन हजार एकोणीस मध्ये अशाच प्रकारचं हनी ट्रॅप प्रकरण उघडकीला आलं आणि त्यामध्ये अनेक बडे अधिकारी, राजकारणी, मग काँग्रेस, भाजपसह सगळेजण त्याच्यामध्ये अडकले होते. सीबीआयने त्याची चौकशी केलेली आहे. अनेक म्हणजे दोनशे तीनशे जीबीचा डेटा गोळा करण्यात आलेला आहे आणि जे nashikमध्ये ज्या पंचतारांकित हॉटेलमध्ये जे काही घडलेलं आहे त्याचप्रमाणे तिकडेही घडलेलं होतं. मग आता प्रश्न आहे की मुख्यमंत्री हे नाकारत आहेत, दुसरीकडे विरोधी पक्ष नेते हे लावून धरत आहेत. हर्षवर्धन सपकाळ, नाना पटोले, विजय वडेट्टीवार, जितेंद्र आव्हाड, शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे नेते हे सगळेजण आरोप करत आहेत. आता तेरी बी चूप मेरी बी चूप असं देखील होणार आहे. जसं devendrafadnavis म्हणाले, आजी माजी मंत्री आता एकमेकांकडे संशयाने पाहायला लागलेले आहेत. यांची सगळ्यांची राजकारण्यांची जे करप्ट अधिकारी आहेत त्यांची सगळी मजा चालू असते आणि याच्यामध्ये नुकसान होत असतं सर्वसामान्य नागरिकांचं. ते कसं की हा जो काही पैसा म्हणजे अनेक हजारो कोटी रुपयांचा व्यवहार याच्यामध्ये झालेला आहे, हा पैसा कुणाचा गेलेला आहे? जसं आता हर्षवर्धन सपकाळ यांनी आरोप केला की समृद्धी महामार्गामध्ये जे वीस हजार कोटी रुपयांचा भ्रष्टाचार झालेला आहे सुरुवातीच्या काळामध्ये, तो सगळा पैसा त्या महिलेच्या लक्षात आलेला ते सगळे संबंधित सगळे नेते वगैरे सगळं असं अडकले गेले, अडकवण्यात आलं त्यांना आणि मग तिथून हे घडलेलं आहे असं सपकाळ यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलेलं आहे. एकूणच हे जे प्रकरण आहे अतिशय गुंतागुंती गुंतागुंतीचं आहे आणि याच्यामध्ये सगळेजण अडकलेले आहेत. जे बहात्तर जण आहेत ते वेगवेगळ्या पक्षाचे आहेत, अधिकारी जे आहेत ते वेगवेगळ्या नेत्यांचे पाळीव प्राणी आहेत. कारण हरामाचा पैसा कसा वापरायचा हे अवघड असतं आणि मग तो कशा पद्धतीने उडवता येतो त्याचं एक उत्तम उदाहरण हनी ट्रॅप मध्ये दिसलेलं आहे. आता महाराष्ट्राचं सरकार, विद्यमान सरकार कितीही नाकारत असलं, गृह खातं कितीही नाकारत असलं तरी कोर्टबाजी झालेली आहे, पोलीस ठाण्यांमध्ये बऱ्याच तक्रारी नोंद झालेल्या आहेत, परंतु त्या नाकारून हा प्रश्न बाजूला करता येणार नाही आणि आगामी काळामध्ये केंद्रीय गुप्तचर खात्याला या फाईल हातामध्ये घ्याव्या लागणार आहेत. त्या कशा आणि का या संबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. आता बघा, याच्यामध्ये नेमकं कोणता मंत्री अडकलेला आहे, कोणता अधिकारी अडकलेला आहे, कोणत्या खात्याचे अधिकारी आहेत, कोणत्या खात्याचे मंत्री आहेत, माजी मंत्री कोण आहेत, हे सगळे जे प्रश्न आहेत हे असे त्याच्यावर काय पांघरून टाकलं गेलेलं आहे. वास्तविक अनेक पत्रकारांच्या हातामध्ये त्या अधिकाऱ्यांची नावं आलेली आहेत. आपण अनेक चॅनलवर ते पाहिलेलं आहे की ही यादी आहे आणि त्या यादीच्या आधी आधारावर बोलतोय असं सांगण्यात आलेलं आहे. आपण जी चर्चा करणार आहे की केंद्रीय गुप्तचर खात्याला हे प्रकरण जे हाताळावं लागणार आहे, त्याचं कारण असं आहे की सुसंस्कृत नेता, विकासाभिमुख मुख्यमंत्री devendrafadnavis यांची प्रतिमा आहे. त्यांना आता राज्य चालवायचं आहे, त्याच्यामुळे कसं आहे की सगळ्या प्रकारचे साथीदार त्यांना पोसावे लागतात. हे कितीही मान्य केलं तरी त्यांना ज्या पद्धतीने नाना पटोलेंनी आरोप केलेला आहे की समाज विघातक प्रवृत्तींकडे या हनी ट्रॅपमुळे सरकारची गोपनीय माहिती गेलेली आहे. आणि बघा, मध्य प्रदेशमध्ये जे झालेलं आहे त्याच्यामध्ये विभागनिहाय काय परिस्थिती सीबीआयने समोर आणली होती ते आपल्याला सांगतो मी. बघा, महानगरपालिका अधिकारी म्हणजे इंदोरचे, त्याच्यात ते सहा संशयित होते. महिलांनी सरकारी फायली मंजूर करण्यासाठी संबंध निर्माण करून व्हिडिओ रेकॉर्ड केले, नंतर कोट्यवधी रुपये घेतले. सिंचन विभाग आणि पी डब्ल्यू डी याच्यामधले इंजिनियर्स, अभियंते सिंचन टेंडर मंजुरीसाठी महिलांनी त्यांच्यावर दबाव आणला, नंतर ब्लॅक मेलिंग करून आर्थिक व्यवहार केले. स्मार्ट सिटी प्रकल्प म्हणजे इंदोर आणि भोपाळ, त्याच्यामध्ये एक अधिकारी होता. स्मार्ट सिटी प्रकल्पात मोठी मंजुरी मिळवण्यासाठी अश्लील व्हिडिओ वापरून पैसे उकळले गेले. त्याच्यानंतर बिल्डर, व्यावसायिक, राजकीय पदाधिकारी, आजी माजी आमदार, शैक्षणिक संस्थांचे काही संचालक असे ते अडकलेले आहेत. मोठा तपशील आहे हा. आणि त्याच प्रकारचं महाराष्ट्रामध्ये नाना पटोले जे म्हणत आहेत त्याच्यावर विश्वास ठेवलाच पाहिजे अशी परिस्थिती आहे. कारण की आपण किती हजारो कोटींचा कसा भ्रष्टाचार केला जातो याची अनेक प्रकरणं अलीकडच्या काळामध्ये उघड झालेली आहेत. सुप्रीम कोर्टामध्ये त्याची नोंद घेतली गेलेली आहे. सुप्रीम कोर्टाने महाराष्ट्र सरकारचे कान पकडलेले आहेत. हे सगळं झालेलं आपल्या समोर आहे, त्याच्यामुळे त्याच्यावर विश्वास ठेवला पाहिजे. टेंडर रिंग पद्धतीने केलं जातं. कशा पद्धतीने समाज कल्याण खातं असो, सार्वजनिक बांधकाम खातं असो, कुठलंही रस्ते बांधणी खातं असो, कुठलंही खातं असो, तेच कंत्राटदार असतात, तेच अधिकारी असतात आणि एकमेकांना ते सगळं पुरवत असतात. मग हा जो सगळा हरामाचा जो पैसा आहे त्याच्यामध्ये भ्रष्टाचार केलेला आहे. मग nashikचा एक दलाल प्रवृत्तीचा कार्यकर्ता तो एकदम श्रीमंत होत जातो, पंचतारांकित हॉटेलचा वापर करतो, तिथं सगळ्या सोयी करतो आणि जितेंद्र आव्हाड यांनी म्हटल्याप्रमाणे आठ कोटी रुपयांचे कॅमेरे लावतो. मग सगळ्या प्रकारची सोय, मसाज वगैरे सगळं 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 तिथं दिलं जातं. ज्या प्रकारची इच्छा आहे, कामेच्छा आहे, ती पूर्ण करण्यासाठी तिथं सगळ्या सुविधा निर्माण केल्या गेलेल्या होत्या आणि ते मग ते व्हिडिओ चित्रण केलं जातं आणि मग त्याच्यामध्ये नंतर ब्लॅकमेलिंग केलं जातं. आता आपली आबरू चव्हाट्यावर येऊ नये, आपलं कुटुंब उद्ध्वस्त होऊ नये म्हणून प्रत्येक याच्यामध्ये गुंतलेला तो अधिकारी, मंत्री वगैरे ते सगळे धास्तावलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला वाचवणार कोण, तर आपल्याच प्रमाणे कर्म करणारे अनेक जण आपल्या अवतीभोवती आहेत, ते आपल्याला निश्चित वाचवतील याची त्यांना पूर्ण खात्री. त्याच्यामुळे तेरी बी चूप मेरी बी चूप हे असं सगळं चाललेलं आहे आणि महाराष्ट्रामध्ये ते अगदीच शंभर टक्के चाललेलं आहे. म्हणजे आता जे योगेश कदम आहेत गृहराज्यमंत्री, त्यांनी म्हटलं की ठाण्याला जी काही तक्रार नोंद केली होती ती तक्रार परस्पर सहमतीने काय केलेली, ती मागे घेण्यात आलेली, म्हणजे प्रश्न मिटलेला आहे. तरी इतर पोलीस ठाण्यांमध्ये देखील तक्रारी झालेल्या आहेत. हे सगळं असताना राज्याचे मुख्यमंत्री व गृहमंत्री विधानसभेच्या पटलावर असं म्हणत आहेत की असं काही झालेलंच नाही, नो हनी नो ट्रॅप असं ते म्हणत आहेत. याच्यातून काय समजायचं आहे? म्हणजे कुणाला कशासाठी संरक्षण दिलं जात आहे आणि मग ते संरक्षण देण्यासाठी त्यांना का कोणत्या प्रकारचा दबाव आहे त्यांच्यावर, हे महत्वाचं आहे. आणि जर अशा प्रकारे आता मीडिया ट्रायल केली जाते, मीडिया ट्रायल केली जाते असे आरोप व्हायला लागतील, सरकारची विनाकारण बदनामी केली जाते असं सगळं म्हणण्यात येईल, परंतु प्रत्यक्षात या सरकारमध्येच हे घडलेलं आहे का, तर ते तसं अजिबात नाहीये. असं म्हणतात की ते अनेक दहा पंधरा वर्षापासून हे चालू आहे, म्हणजे पहिल्यापासून चालू आहे. कारण भ्रष्टाचार हा काही महायुतीच्या किंवा shivsena भाजपच्या सरकारमध्ये झाला असं समजायचं काही अजिबात कारण नाही. त्याला राष्ट्रवादी काँग्रेस असो, काँग्रेस असो, कुठलाही पक्ष असो, हे सब घोडे बारा टक्के, हमाम में सब नंगे आहे. तर ह्या सगळ्या नंग्या लोकांनी काय केलेलं आहे, हे सगळे त्या हनी ट्रॅपमध्ये अडकलेले आहेत बहुतांश लोक. आता हे जे न अडकलेले आहेत ते आता याच्या पुढे काळजी घेतील. आता जे अडकलेले आहेत, आता ज्या वेळेला जर सीबीआयने ठरवलं आणि पंतप्रधान narendramodi यांनी जर मनात आणलं, केंद्रीय गृहमंत्री amitshah यांनी जर मनात आणलं तरच हे शक्य आहे, कारण सगळ्या यंत्रणांचा ताबा त्यांच्याकडे आहे. आणि मग जर आपल्या सरकारमधलंच हे प्रकरण नाहीये, आपल्या सरकारमधलेच हे अधिकारी नाही आहेत, मंत्री नाहीत, आपले आमदार नाही आहेत, जुन्या काळातले देखील आहेत, मग चौकशी केली पाहिजे. आपण एवढं नीती तत्वाच्या गप्पा मारतो, साधन शुचितेच्या गप्पा मारतो, ना खाऊंगा ना खाने दूंगा असं म्हणतोय, आणि मग इतकं जे महाराष्ट्राची मान शर्मेने खाली केलेली आहे आणि त्याला जे जबाबदार लोक आहेत, आज खासदार सुप्रिया सुळे असं म्हटलेलं आहे की पूर्वी आम्ही सकाळी संध्याकाळच्या सातच्या बातम्या, रात्री दहाच्या बातम्या आम्हाला बघायला ते सांगितलं जायचं, परंतु आता जे काही आम्ही आमच्या मुलांना सांगतोय की तुम्ही बातम्या बघू नका, कारण मुलं विचारतील की काय हनी ट्रॅप म्हणजे काय, काय सांगायचं मुलांना, असा प्रश्न सुप्रिया सुळे यांना पडलेला आहे. मग आता याच्यामध्ये हे सगळं जर उघडकीला आलेलं आहे, म्हणजे काय आलेलं आहे की ती होमगार्ड मधली कर्मचारी, मग तिला सगळे पोलीस अधिकारी कसे वागतात वगैरे ते सगळं तिला माहिती होतं. मग तिने काही पी आय वगैरे ए सी पी, डी सी पी या लोकांशी मैत्री केली, मग सगळं व्हिडिओ चॅटिंग केलं, अर्धनग्न अवस्थेत ती बोलली, मैत्री केली, त्यांना पंचतारांकित हॉटेलमध्ये बोलवलं आणि हे वेगवेगळ्या ठिकाणी झालेलं आहे. nashikचं जे काही झालेलं आहे ते अजून वेगळं आहे, ते मोठं धक्कादायक आहे. बाकी ठिकाणी देखील झालेलं आहे. नाना पटोले म्हणतात मंत्रालयामधले सगळे म्हणजे काही बरेचसे अधिकारी त्याच्यामध्ये, म्हणजे सगळीकडे झालेलं आहे.
मग असं असताना आपण नाकारू कसं काय शकतो? आता विद्यमान मुख्यमंत्री हे व्यक्तिशः किंवा सरकार जरी थेट त्याला जबाबदार नसलं, हे सगळे करप्ट, सगळ्या प्रकारचा बौद्धिक भ्रष्टाचार ज्यांनी केलेला आहे. मग आता काही लोकांनी म्हणायचं ते काय इंटेलेक्च्युअल, ते काय पोर्नोग्राफी, अमुक दमुक हे असे शब्द वापरायचे, परंतु जे घडलेलं आहे तुम्ही नाकारणार कसं ते? म्हणजे आता दाबून दाबून हे किती फायली तुम्ही दाबणार? पत्रकारांच्या हातामध्ये, अनेक पत्रकारांच्या हातामध्ये आहेत मुंबईच्या, ते सगळं आलेलं आहे, ती यादी कोणती आहे ती. मग असं एक दाबादाबी तुम्ही किती किती काळ करू शकणार आहे, हा प्रश्न आहे. मग ज्या वेळेला विजय वडेट्टीवार असं म्हणतात, हे जे काही राजकारणामधलं उलथापालथ झाली, जी उद्धव ठाकरेंची सत्ता उलथून टाकण्यात आली, मग तिथं देखील म्हणजे त्या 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 याच्यामध्ये ती करत असताना अशा काही लोकांचा वापर झालेला आहे की त्यांच्या सगळ्या त्या सीडी मग ह्या उघडकीला आणू वगैरे असं काही म्हटलेलं आहे का? कुणी म्हटलेलं की हा गुजरात पॅटर्न आहे, कारण गुजरातमध्ये असं घडलेलं आहे, एकमेकाला ब्लॅकमेलिंग करायचं, तुम्ही मला राजकारणामध्ये साथ द्या, मग तुम्ही मला मोठमोठे टेंडर द्या वगैरे, हे असे सगळे प्रकार झालेले आहे. मध्य प्रदेशमध्ये तर झालेलंच आहे, ते सगळं ऑन रेकॉर्ड आहे. आणि अनेक प्रकरणं जर समोर आहेत आणि नाना पटोले जसं म्हणतात की मला विधी विधानसभेमध्ये अध्यक्षांनी माझा पेनड्राईव्ह स्वीकारला नाही किंवा मला नीट बोलू दिलं नाही असं ते म्हणत आहेत. आणि ते असं म्हणत आहेत की म्हणत आहेत की मला कोणाचं चारित्र्य हनन करायचं नाही, मला कोणाला ब्लॅकमेलिंग करायचं नाही, परंतु जे काही कागदपत्र जे काही समाज विघातक प्रवृत्तींच्या हातामध्ये जर ते गेलेले असेल तर तो महाराष्ट्राला मोठा धोका आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आता हे सगळे विरोधातले सत्ताधारी म्हणजे हे एकमेकांना म्हणजे धारेवर धरण्यासाठी फक्त तेवढं टीका करण्यापुरतं, आरोप करण्यापुरतं ओरडत राहतील, काही दिवस ओरडत राहतील, हळूहळू हळूहळू काय होईल ते सगळं मागे घेतलं जाईल, सगळ्यांचे तोंड हळूहळू बंद होतील. मग प्रसार माध्यमांनी करायचं काय, सर्वसामान्य नागरिकांनी करायचं काय? आणि जे निस्पृहपणे कारभार करतात, तसं दावा करतात, त्या सगळ्या मोठ्या म्हणजे पीएमओ असेल, सीएमओ असेल, त्यांनी करायचा निर्णय काय घ्यायचा आहे हाच खरा या क्षणाचा प्रश्न आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.